आम्ही ऐकलं की तुम्ही मिनिस्ट्रीतून प्रेशर आणलं, पैशांची देवाणघेवाण झाली.
हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार. काय आहे मेघनाताई, आमच्या डिपार्टमध्ये जलस लोक खूप आहेत.
आणि हो, तुम्ही ज्या अतिरेक्याचा एन्काउंटर केलात तो ॲक्च्युली तुम्ही केलाच नव्हता, तुमच्या ज्युनियर ऑफिसरनी केला अशी बातमी आहे आमच्याकडे.
माझ्यासारख्या प्रामाणिक ऑफिसरबद्दल जर अशा वावड्या उठत असतील तर इतरांचं काय होणार?
सर,
येस,
मला एक कंप्लेंट नोंदवायची होती.
एक मिनिट. अ, मेघनाताई प्लीज मला पाच मिनिटं एक्सक्यूज द्याल का?
शेवटचा एक प्रश्न सर.
आहे.
हो.
अहो एक आहे, खूप प्रश्नांची उत्तरं देऊ, पण public first, duty is duty.
Sure.
Thank you.
चला.
या बसा. काय नाव तुमचं?
दिनकर भोसले.
कुणाबद्दल कंप्लेंट करायची आहे तुम्हाला?
रमणीकलाल गोसालिया.
रमणीक भाई, तो बिल्डर?
हो.
काय काय केलंय त्यांनी तुमचं?
साहेब, तो आमचं घर बळकावू बघतो. आज त्यांना गुंड पाठवले, गोळीबार केला.
कोण आलं होतं?
उस्मान पारकर.
<laughs> भोसले साहेब, उस्मान पारकर कालपासून माझ्या लॉकअपमध्ये आहे.
हं, अहो कसं शक्य आहे? मी खोटं कशाला बोलेन? त्यांनी येऊन आत्ता गोळ्या झाडल्या.
त्याचं काय भोसले साहेब, आजकाल बिल्डर लाईनमध्ये जलसी खूप वाढलेली आहे. हे गोसालियाला बदनाम करण्याचं कारस्थान आहे बघा.
अहो पण काहीतरी ॲक्शन घ्या साहेब. आज गोळीबार केला, धमकी देऊन गेलेत, उद्या काही केलं तर?
हे बघा भोसले साहेब, तुम्हाला त्यांनी काही अजून केलंय का? आणि काही केलंच तर उद्या तुम्हाला आम्ही प्रोटेक्शन देतो ना.
अहो साहेब, जीव गेल्यानंतर तुम्ही चिलखत घालणार आहात का आम्हाला?
हे बघा भोसले, आम्ही काय करायचं ते आम्हाला शिकू नका. गोसालियासारख्या एका देव माणसावर तुम्ही असे घाणेरडे आरोप करताय. उद्या त्यांनी तुमच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा केला तर तुम्हाला आतमध्ये टाकावं लागेल, कळलं? चल निघा इथनं. हां, आम्ही आमची ॲक्शन घेऊ. गोविंदा गोविंद.
वा साहेब वा, आत्ता आलं लक्षात. तुमच्यासारखे कायद्याचे रक्षकच जर गोसालियाच्या ताटाखालचं मांजर झाले तर आमची काही खैर नाही. तुम्हाला राष्ट्रपती पदक मिळाल्याचं पेपरमध्ये वाचलं. काय म्हणाले पेपरवाले?
एक शेर दिल ऑफिसर.
हा, शेर दिल ऑफिसर. अहो तुम्ही तर वाघाच्या वर्दीत ढुंगणात शेपूट घातलेलं कुत्रं निघालात.
ए, तोंड सांभाळून बोल. चल निघ इथून, नाहीतर आत टाकेन आणि नागडा करून मारेन ना.
आपण मला नागडं करून मारायला मी तुम्हाला काही केलंय का? नाही, मला इच्छा खूप आहे तुमची वर्दी उतरवून ओल्या बांबून तुम्हाला फटके मारावेत, तोंडाला काळं फासून गाढवावरून धिंड काढावी. पण हे सगळं माझ्या मनात आहे, त्यामुळे तुम्ही मला आत टाकू शकत नाही.
पण एक दिवस हे सगळं नक्की करेन आणि आनंदानं आत जाईन मी. तुमच्यासारख्या नालायकांमुळे आज महाराष्ट्र पोलीस बदनाम आहे. पण लवकरच या वृत्तीचा नायनाट होईल आणि मग आम्ही हक्कानं म्हणू शकू, गर्व आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा.